पब्लिक सिटी न्यूज मध्ये आपले स्वागत. बातमी आहे वाशी शहरामधून. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने वाशी शहराच्या नगराध्यक्षा सौ विजयाताई गायकवाड यांच्या हस्ते जुनी नगरपंचायत कार्यालय वाशी येथे तिरंगा झेंडा फडकवण्यात आला. वाशीतील सर्व शाळा, केंद्रीय प्राथमिक शाळा, जी I R T शाळा जगदाळे मामा, शिवशक्ती शाळा, अजिंक्य विद्यालय, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तसेच लहान मुलांनी योगासन करून शरीर निरोगी ठेवण्यासाठी उपक्रम राबवला. तसेच सर्व शाळेतील महिला शिक्षिका, शिक्षक, कर्मचारी उपस्थित होते व भाजपचे उपनगराध्यक्ष सुरेश बाप्पा कवडे यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपच्या कार्यकर्त्यांनी लहान मुलांना चॉकलेट व बिस्किट वाटप केले. सीईओ सुरेखा कांबळे मॅडम, सयाजी माने साहेब नगरपंचायत व्यवस्थापक, रंगनाथ शेरकर बांधकाम विभाग, शुभम चौधरी घरकुल इंजिनियर, कांबळे साहेब, दादा आयरे, सुहास कवडे सर, नगरसेवक राजू कवडे, भारत बाप्पा मुळवणे, प्रशांत गायकवाड, गणेश कवडे, नगरसेवक बळवंत कवडे, अमोल भैया जानराव, अमोल सुकाळे, अनिकेत शिंदे, अंगद शेरकर, अनिल जगदा जगताप इत्यादी उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूज प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी, धाराशिव.
राष्ट्रध्वज या ठिकाणी ध्वजारोहण होणार आहे. सर्वांनी शांत राहावं.
विद्यार्थ्यांनी आपापसात बोलायचं नाही. सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, आपण सर्वांनी जागेवर शांत थांबायचे. सावधान स्थितीमध्ये आपण सर्वजण आहोत आणि सावधान स्थितीमध्ये कुणाचाही आवाज आला नाही पाहिजे.
एक साथ राष्ट्रध्वज को सलामी देंगे, सलामी. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू.
हाथ नीचे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. एक साथ राज्यगीत के लिए तैयार होंगे.
राष्ट्रध्वज या ठिकाणी ध्वजारोहण होणार आहे. सर्वांनी शांत राहावं.
विद्यार्थ्यांनी आपापसात बोलायचं नाही. सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, आपण सर्वांनी जागेवर शांत थांबायचे. सावधान स्थितीमध्ये आपण सर्वजण आहोत आणि सावधान स्थितीमध्ये कुणाचाही आवाज आला नाही पाहिजे.
एक साथ राष्ट्र ध्वज को सलामी देंगे, सलामी. एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू.